प्रकाश सुर्वेंच्या पायाचं ऑपरेशन झालं आणि अ, त्यांची तब्येत आणि त्यांचं अ, आरोग्य बघण्यासाठी मी आलो, शुभेच्छा देण्यासाठी त्यांना आलो. ही सदिच्छा भेट आहे, कारण प्रकाश आपला एकदम कार्यकर्ता आहे ना, सगळ्या इथल्या लोकांमध्ये लोकप्रिय आहे तो आणि सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणार आहे. त्यामुळे त्याला खास मी शुभेच्छाही द्यायला आलोय आणि सदिच्छा भेट घ्यायला देखील आलो. त्याचं आरोग्य आता लवकर झालं तर तू तयार हां, दहा टक्के बाकी आहे, मग दहा टक्के आता नव्वद टक्के बरा झालेला आहे आणि आता शंभर टक्के बरा होईल.
हो, होतो ना, अजून दहा टक्के बाकी आहे. पण
आता मी आल्यामुळे लगेच शंभर टक्के. आणि म्हणून चांगला कार्यकर्ता, शेवटी कसं काही कार्यकर्ते जे आहेत ते आपली पक्षाची ताकद आहे आणि त्यामुळे मी आलो.
कार्यकर्त्याला प्रोत्साहन कसं द्यायचं हे एकनाथ शिंदे साहेबांकडून शिकावं असं मला नेत्यांना वाटतं. त्यांचा असणारा जवळचा कार्यकर्ता आजारी पडला आहे, त्यांनी वारंवार हॉस्पिटलमध्ये मला फोन केले, तिथे विचारपूस केली, तिथे काही माणसं बघायला पाठवली. त्याच्यानंतर आता घरी आलो तर मी थोडासा ऐंशी टक्के चांगला झालेलो आहे, दहा पंधरा टक्के थोडंसं आहे ते पण सुद्धा रिकवर करेल. पण कार्यकर्त्याचं प्रोत्साहन वाढवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतायत, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
दादा, एक सांगा, आता येणाऱ्या काळात त्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, बंद खोलीत त्यांच्यावर तुमची काही चर्चा झाली का त्या संदर्भात?
आता बंद खोलीतल्या चर्चा सर्व बोलायच्या नसतात.
तरी एक संदेश.
महानगरपालिका आहे, महानगरपालिकेची रणनीती कशी चालली पाहिजे, काय सर्व गोष्टी बोलायच्या नसतात, योग्य वेळी योग्य आपल्याला कळतं.
तरी एक संदेश.
शंकराचार्य देखील तुमच्या घरी येऊन भेट देऊन गेलेलं, काय सांगा?
येऊन
शंकराचार्य आले हे आमच्या दृष्टीने, जसे एकनाथ शिंदे साहेब आले आमच्या दृष्टीने फार भाग्याची गोष्ट आहे. ते आल्यामुळे एक पवित्र वातावरण, धार्मिक वातावरण आणि साहेब आल्यामुळे एक राजकीय वातावरण, दोन्ही गोष्टींचा आज संगम मिलाप झालेला आहे असं मला वाटतं.
तर एकनाथ शिंदे तुम्हाला आशीर्वाद दिला, संकेत दिलेला का महानगरपालिका?
निवडणुका जवळ येऊ द्या, मग कळेल.
तरी विरोधकांना काय सांगतो तुम्ही?
एकनाथ शिंदे साहेब शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही महानगरपालिका निश्चित जिंकू. काही ना आता पुलका आलेला आहे. इतक्या वर्ष ते बंद होत घरामध्ये होते, इतक्या वर्ष ते घरी बसलेले होते. निवडणुका आल्यावर काही ना पुलका येतो, पण ते जनतेला आता मराठी जनता सुज्ञ आहे, त्यांना कळालेलं आहे की मराठी जनतेला कुणी फसवले, गेली पंचवीस वर्ष कुणी फसवले हे जनतेला माहिती आहे आणि त्याचं उत्तर जनता याच्या म मतपेटीतून देईल.
विधान भवनात
मराठी अमराठीचा मुद्दा.
विधान भवनात तुमच्या काही अ, प्रश्न बाकी होते, या माध्यमाच्या मार्फत तुम्ही काही प्रश्न मांडला?
हो, पण ते आता असं आहे, काही प्रश्न मी लिहिले होते, मला वाटलं मी जाऊ शकेल, पण थोडीशी तब्येत बरी नसल्याकारणाने मी जाऊ शकलो नाही.
प्रसार माध्यमातून मार्फत काही मांड.
पण नंतर पु पुढच्या अधिवेशनामध्ये ते सर्व प्रश्न मी पुन्हा मांडून त्यां त्याबद्दल मतदारसंघातलेच मानले, मी काही बाहेरचे कुठले मानले नाहीत, त्यांना पुन्हा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
अमराठी मराठी आपण पाहतोय मीरा रोडमध्ये ज्या पद्धतीने अ, मराठीसाठी एवढा जो मोठा अ, प्रचंड मोर्चा निघालेला आहे, यावर तुम्ही कसं पाहता?
दादा दादा
असं आहे, आता लोकांना भडकवण्याचं काम चालू आहे आणि ते सातत्याने ते भडकवायचं ते काम करतात. निवडणूक आल्यावर असे भडकवण्याचं काम करतात आणि मला खात्री आहे की जनता सुज्ञ आणि जनता त्याचं उत्तर मतपेटीतून देईल.
संजय गायकवाड जसे ज्या पद्धतीने अ, आमदार निवासस्थानीमध्ये मारहाण केलेली आहे त्या स्टाफला, ते कसं अ, बरोबर आहे?
दादा संजय गायकवाडांनी जे हा मारहाण, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
तुम्ही संजय गायकवाडची एक बाजू बघताय, पण दुसरी बाजूसुद्धा बघितली पाहिजे. त्यांना शिलेले शिलं अन्न दिलं होतं, जे वास मारत होतं, ते खाल्लं असतं आणि खाल्लं त्यातलं काही अन्न आणि त्यांना उलट्या झाल्या, जुलाब झाले. त्याच्यावर माणूस साधारणतः शेवटी तो माणूस आहे, आमदार असला तर शेवटी माणूस आहे, त्यामुळे ते भडकले असतील. त्यांनी असं नाही तरी संयम पाळायला पाहिजे होता, पण त्याच्यावर चुकी झाली असेल थोडंसं समजलं.
आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी मारहाण करणं हे कितपत योग्य आहे सर?
प्रतीक म्हणून मारहाण करणं हे कितपत योग्य आहे आणि ते कायदेशीर कारवाई करू शकले असते?
ते आमचे साहेबसुद्धा बोलले ते चुकीचं आहे, त्याबाबतीत साहेबांनी त्यांना सज्जड दम दिलेला आहे. शेवटी तो सुद्धा माणूस आहे हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे.
विरोधक सुद्धा ही रा- राजीनामा.